नमस्कार मित्रांनो, राज्यातील शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेलं असेल, नवीन एक विषय आहे राज्यातील शिक्षण विभागाचा. तर केंद्रप्रमुख आता होणार आहे केंद्र समन्वयक. तर मित्रांनो, आतापर्यंत जे केंद्रप्रमुख जे पद होतं ते पद त्यांचं जे नाव असणार आहे ते आता बदलणार आहे आणि ते आता केंद्र समन्वयक म्हणून होणार आहे. तर मित्रांनो, तीस वर्षापूर्वी जेव्हा केंद्रप्रमुख पद निर्माण झालं आणि समूह साधन केंद्र निर्माण झाले, त्यामध्ये एक मोठा बदल होणार आहे. कोणता असणार आहे, कसा असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. केंद्र प्रमुख आता होणार केंद्र समन्वयक. तीस वर्षानंतर शिक्षण विभागात समूह साधन केंद्राबाबत अत्यंत महत्त्वाचा बदल होणार आहे. कोणता असणार आहे, कसा असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. राज्यातील शाळांच्या रचनेत तीस वर्षांनी मोठा बदल होणार आहे. आता काय होणार आहे संपूर्ण सविस्तर जाणून घेऊ. तर बघा, शालेय शिक्षण विभागाने याबाबत शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण करण्यासाठी एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये राज्यात चार हजार आठशे साठ केंद्र शाळा निर्माण करण्यास मान्यता देण्यात आलेली होती. तर तेव्हापासून मित्रांनो जवळपास तीस वर्ष पूर्ण झालेले आहे समूह साधन केंद्र म्हणजे केंद्र निर्माण होऊन, आणि आता त्या संरचनेमध्ये एक मोठा बदल होणार आहे. तर बघा, राज्यातील शाळांच्या रचनेत तीस वर्षांनी मोठा बदल करण्यात आलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यात असलेल्या केंद्र शाळा आता समूह साधन केंद्र या नावाने ओळखल्या जाणार असून केंद्र प्रमुख या पदाला समूह साधन केंद्र समन्वयक असे नाव देण्यात आलेले आहे. तसेच राज्यभरातील चार हजार आठशे साठ समूह केंद्राची पुनर्रचना करण्यास मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याबाबत शालेय शिक्षण विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केलेला होता. प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण करण्यासाठी एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये राज्यात चार हजार आठशे साठ केंद्र शाळा निर्माण करण्यात मान्यता देण्यात आलेली होती. तसेच दहा शाळेंमध्ये एक केंद्रीय प्राथमिक शाळा स्थापन करण्यात आलेली होती. शाळेच्या समूहातील अन्य प्राथमिक शाळांना मार्गदर्शन करणे हे केंद्र शाळेचे काम होते. तसेच प्रत्येक केंद्रासाठी एक याप्रमाणे चार हजार आठशे साठ केंद्रप्रमुख पदे सुद्धा निर्माण करण्यात आलेली होती. मात्र तीस वर्षात शिक्षण क्षेत्रात झालेले आमूलाग्र बदल लक्षात घेऊन तसेच केंद्र सरकारने समग्र शिक्षण योजनेचा सुधारित केलेल्या आराखड्यात केलेली समूह साधन केंद्राची तरतुदीची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यानुसार आता राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी गुणवत्तेवर आणि कृतीवर आधारित सर्वसमावेशक शिक्षण, शिक्षकांच्या सातत्यपूर्ण व्यावसायिक विकासात सर्व प्रकारच्या मदतीची शेवटची यंत्रणा म्हणून समूह साधन केंद्रांना महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडायची आहे. नव्या रचनेमध्ये पूर्वीच्या चार हजार आठशे साठ केंद्र शाळा अर्थात समूह साधन केंद्र कायम राहणार आहे. त्याशिवाय आणखी एकशे नऊ शाळा समूह साधन केंद्र म्हणून घोषित करण्यात आलेल्या आहे. स्थानिक परिस्थितीनुसार किमान आठ ते कमाल वीस या मर्यादित शाळा समूह साधन केंद्राशी संलग्न करण्याचा अधिकार स्थानिक प्रशासनाला असेल. दुर्गम, आदिवासी, डोंगराळ, नक्षलग्रस्त भागात सहा ते सात जिल्हा परिषद यांच्या शाळा एक समूह साधन केंद्र असेल असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. शिक्षण हक्क कायदा, राष्ट्रीय शिक्षण धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी प्रत्येक शाळेला सक्षम करणे, शाळांना शैक्षणिक आणि प्रशासकीय सहाय्यक उपलब्ध करून देणे, विविध उपक्रमांमध्ये पालक, शिक्षणप्रेमी नागरिक, शाळा व्यवस्थापन समितीचा सहभाग सुनिश्चित करणे, अध्यापनात शैक्षणिक सामग्रीचा वापर करण्यासाठी प्रभावी शैक्षणिक प्रतिमाने तयार करणे, शिक्षकांना प्रशिक्षण देणे, विद्यार्थी गळतीचे प्रमाण शून्यावर आणून प्रवेशित विद्यार्थ्यांची संख्या कायम ठेवणे, शाळाबाह्य मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी उपाययोजना करणे अशी कामे समूह साधन केंद्रांना करावी लागणार आहे. तसेच गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी यांच्या मान्यतेने समूह साधन केंद्रांतर्गत सात सदस्यांची समिती स्थापन करण्यात येणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. समूह साधन केंद्र समन्वयकाची कामे काय? शाळातील विद्यार्थ्यांची उपस्थिती, संपादन वाढवण्यासाठी उद्दिष्ट ठरवून देऊन त्याचा आढावा घेणे, आठवड्यातून किमान चार तासिका अध्यापन करणे, पाचवी आठवीच्या फेरपरीक्षांचे नियोजन करणे, शाळाबाह्य स्थलांतरित विद्यार्थ्यांचे सर्वेक्षण करणे, शाळाबाह्य व्यवस्थापन समित्यासह विविध समित्यांच्या कामकाजाचा आढावा घेणे, शाळासाठी किमान संसाधने उपलब्ध करून देणे, हे संपूर्ण कामे जे असणार आहे मित्रांनो केंद्र समन्वयकांनी करायचे आहे. तर मित्रांनो, या माहितीचा सारांश जर आपण पाहिला तर राज्यामध्ये जे केंद्रप्रमुख आणि समूह साधन केंद्र जे तयार झालेले होते एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये, त्याला आता तीस वर्ष पूर्ण झालेले आहे आणि त्यामध्ये एक महत्त्वाचा बदल करण्यात येत आहे. तो म्हणजे असा, केंद्रप्रमुख जे पद असणार आहे ते आता केंद्र समन्वयक म्हणून असणार आहे आणि राज्यामध्ये जे काही समूह साधन केंद्र आहे त्यामध्ये आता वाढ करण्यात येणार आहे आणि काही नवीन समूह साधन केंद्र निर्माण करण्यात येणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती मित्रांनो, शालेय शिक्षण विभागाची महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.